हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण 32 साईजचं संपूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग इथे बघणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे कटिंग बघून अगदी परफेक्ट पेपर कटिंग करता येईल. कटोरी ब्लाऊजचं कटिंग करण्यासाठी जेवढी आपल्याला महत्त्वाची मापे लागतात ती इथे मी लिहून घेतलेली आहे. तर बघा, पूर्ण उंची 12.5 इंच घेतलेली आहे, पुढील गळा 6 इंच घेतलेला आहे, मागील गळा 9.5 इंच, छातीघेर जो आहे तो 32 इंच, कमरघेर 28 इंच, बाहीची उंची 4 इंच घेतलेली आहे आणि दंडघेर जो आहे तो 5.5 इंच मी घेतलेला आहे. मापे टाकण्यासाठी जेवढी मापे आवश्यक आहेत तेवढी ते मी लिहून घेतलेली आहेत, बरोबर. आता या मापानुसार आपण इथे पेपर कटिंग करणार आहोत. तर पेपर कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, म्हणजे फोल्ड पेपर घेतलेला आहे. इथे मी न्यूज पेपर घेतलेला आहे जो सगळ्यांकडे अवेलेबल असतो. तर बघा, या पद्धतीने डबल पेपर इथे मी घेतलेला आहे. बंद बाजू माझ्याकडे केलेली आहे आणि ओपन बाजू मी समोर केलेली आहे. पहिल्यांदा आपल्याला इथे पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. जेवढी पण तुम्ही पूर्ण उंची घेतलेली असेल त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे आणि ती तुम्हाला उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी 12.5 इंच उंची घेतलेली आहे, प्लस 1 इंच घेणार आहे, त्यामुळे इथे मी 13.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. सेम ह्या साईडला सुद्धा 13.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. आणि बघा मग तिथे पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. आपण मागील गळ्यानुसार शोल्डर टाकत असतो, बरोबर. मागील गळ्याची उंची 9.5 इंच आहे, त्यामुळे इथे शोल्डर मी 5 इंच घेणार आहे. तुम्हाला जर मागील गळ्यानुसार शोल्डर टाकता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट 5 इंच शोल्डर टाकलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि तिथून बघा आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. शोल्डर पट्टी 2.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून इथे 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 2.5 इंचापेक्षा कमी शोल्डर घ्यायचं नाही, नाहीतर मग शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येत असतात. आणि तिथूनच बघा क्रॉसमध्ये पुढील गळ्याची उंची मी 6 इंचावरती टाकून घेतलेली आहे. पुढील गळ्याची उंची टाकून घेतल्यानंतर तुम्हाला पुढील गळा किती रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करू शकता. इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बघा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये कॉमन जो शेप आहे तो राऊंड शेप आहे, त्यामुळे इथे मी राऊंड शेप देऊन घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. छातीघेर 32 इंच आहे, 32ला आपण मुंडाखोली 5.5 इंच टाकत असतो, त्यामुळे इथे मी 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता इथे बघा वरती जे आपण 5 इंच मार्किंग केलेलं आहे तेच मार्किंग मी खाली टाकून घेणार आहे, जेणेकरून मुंडाखोलीची जी लाईन आहे ती सरळ येईल. आणि बघा मग या पद्धतीने इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला छाती घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती घेराचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो, बरोबर. आता 32चा चौथा भाग येतो 8 इंच, 8 चौक 32, मग इथे 8 इंचावरती एक मार्किंग केलं आणि इथून बघा तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला ब्लाऊज शिवल्यानंतर शिलाई मार्जिन जर कमी पडत असेल तर तुम्ही इथे 2 इंच घेऊ शकता. तर इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे. आता बघा मुंडाखोलीचं जे आपण माप टाकलेलं आहे 5.5 इंच, तेच मार्किंग मी ह्या साईडला सुद्धा करून घेतलेलं आहे, जेणेकरून छाती घेराची जी लाईन आहे ते अगदी सरळ येईल. आलं लक्षात? तर बघा मग या पद्धतीने पुन्हा एकदा आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत 9.5 इंचावरती आणि इथे सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. यानंतर जेवढं छाती घेराचं माप टाकलेलं आहे तेवढंच इथे मी कमर घेराचं माप टाकून घेणार आहे, कारण कमर घेराचं माप हे फक्त आपल्याला फिटिंगसाठी लागत असतं, त्यामुळे छाती घेर आणि कमर घेर मी सेमच घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमर घेराचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. आणि बघा मग या पद्धतीने दोन्ही पॉईंट मी जोडून घेतलेले आहेत. आता खाली आणि वरती आपल्याला 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडला 1-1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करून घेणार आहे. आता आपल्याला मुंड्याचे शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर ह्या पॉईंटपासून बघा 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिथून बघा क्रॉसमध्ये अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. आता बघा ह्या पॉईंटपासून 0.75 इंचावरती आणि ह्या पॉईंटपासून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी आणि 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. तर बघा या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप इथे मी देऊन घेत आहे. तर बघा मग दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला योगपट्टीची मापे टाकून घ्यायची आहेत. तर योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपण दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचाचं मार्किंग करत असतो. तर बघा मग ह्या साईडला 2.5 इंचाचं एक मार्किंग केलेलं आहे आणि त्याच्यावरती 1 इंच मार्किंग करायचं आहे योगपट्टीचा शेप देण्यासाठी, बरोबर. आणि ह्या साईडला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि 2.5-2.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. आता इथे बघा आपल्याला छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचं असतं, बरोबर. आता 32 छाती घेराचा 10वा भाग किती येतो, 3.25 इंच. 3.25 इंच प्लस पाव इंच, मग इथे मी 3.5 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि तिथून बघा या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने जर मार्किंग केला तर योगपट्टीचा शेप अगदी सुंदर आणि परफेक्ट येतो. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट योगपट्टीचा शेप इथे आलेला आहे. आता यानंतर ज्या भागाला आपण कटोरी जोडतो त्या भागाचे इथे मार्किंग करायचं आहे. आपण नॉर्मली 32 साईजला 2.5 इंच घेत असतो, बरोबर. आता इथे आपण कमरघेर आणि छातीघेर सेम घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे छोटासा चेंज करायचा आहे. आपण इथे 3 इंचावरती मार्किंग करणार आहोत. जर तुम्ही कमरघेराचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन जर घेतलं असेल तर तुम्ही ते 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. पण इथे मी छातीघेर आणि कमरघेर सेम घेतलेला आहे, त्यामुळे इथे मी 3 इंचावरती मार्किंग करणार आहे. तर बघा मग इथे 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता वरून 5, 5.25 किंवा 5.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. डिपेंड आहे की तुमचा फुल गळा किती इंचाचा आहे. आलं लक्षात? तसं तर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही डायरेक्ट खालून अर्धा इंचावरती मार्किंग करू शकता. आलं लक्षात? आणि हे जे दोन पॉईंट आहेत ते पॉईंट आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेतल्यानंतर बघा कॉर्नरपासून आपल्याला इथे 1.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 1.75 इंच. तर इथे 1.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर बघा आपण जे हे दोन पॉईंट एकमेकाला जोडलेले आहेत ते पॉईंट कुठेही येऊ शकतात, बरोबर? अगदी कुठेही म्हणजे मुंड्याच्या साईडला सुद्धा ते पॉईंट येऊ शकतात, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे ते दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. ते दोन पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला इथे कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. कटोरीचा शेप देताना एक गोष्ट लक्षात घ्या, पाव इंच वरती आणि पाव इंच खाली झालं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. तुमचा कटोरीचा शेप परफेक्ट येणं एवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या पॉईंटमधून तुमचा शेप अगदी परफेक्ट जातोय त्या पॉईंटमधून तुम्हाला शेप घालवायचा आहे. आलं लक्षात? तर बघा मधल्या पॉईंटमधून आपला शेप परफेक्ट जातोय, त्यामुळे ते मी परफेक्ट शेप देऊन घेतलेला आहे. तर ह्याचं कटिंग करून घेते. इकडे लक्ष द्या, जर तुम्हाला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते सांगते. गळ्याच्या कडेने तुम्हाला अर्धा इंच खाली शोल्डर डाऊन करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा मग इथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथे पट्टीने अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून बॅकनेकला परत मापे टाकावे लागणार नाहीत. आणि हे जे दोन पार्ट आहेत ते सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघा बॅकनेक आपण साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट नेक व्यवस्थित कटिंग करून घेऊया. तर बघा इथे मुंड्याचा शेप कट करून घेतलेला आहे. यानंतर गळ्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा योगपट्टी इथे कट करून घेत आहे आणि कटोरीसुद्धा इथे व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेली आहे. आलं लक्षात? तर बघा फ्रंट नेक आपला इथे कटिंग करून झालेला आहे. आता आपण बॅक नेकची मापे टाकून घेऊया. तर बघा इथे बॅक नेक घेतलेला आहे. तर बघा आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं होतं, तिथे आपण कट मारले होते, तिथे आपण पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. यानंतर बघा आपण इथे शोल्डरच्या तिथे कट मारला होता, बरोबर? तिथून आपल्याला क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे 9.5 इंचावरती मागील गळ्याची उंची मी टाकून घेणार आहे. तिथून मागील गळ्याची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 2.5 इंचावरती मागील गळ्याची रुंदी टाकलेली आहे. आणि बघा इथे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग इथे मी राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत, बरोबर. आपण जे हे 1 इंच घेतलेलं आहे शिलाई मार्जिन ते सोडून द्यायचं आहे आणि त्या पॉईंटपासून बघा इथपर्यंत आपल्याला टेपने मोजून घ्यायचं आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. त्या मध्यापासून वरती टक्सची उंची टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे 4.5 इंचावरती टक्सची उंची मी टाकून घेतलेली आहे आणि तिथे पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता आपल्याला टक्सची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर अर्धा अर्धा इंचाचे टक्स आपल्याला दोन्ही साईडला टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मग टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपण शेप कट करून घेऊया. तर बघा फ्रंट नेकला आपण अर्धा इंच शोल्डर डाऊन केलं होतं, सेम त्याच पद्धतीने आपल्याला बॅक नेकला सुद्धा अर्धा इंच शोल्डर डाऊन करायचा आहे. तर बघा गळ्याच्या कडेने अर्धा इंच शोल्डर मी डाऊन केलेला आहे आणि या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता हे कट करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने आपण बॅक नेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे. बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे, बरोबर. आता बाहीची उंची आपण 4 इंच घेतलेली आहे. अस्तरच्या बाहीचं कटिंग करत आहोत त्यामुळे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर मग इथे 4.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. आता यानंतर बघा ह्या साईडला सुद्धा 4.5 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि तिथे पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. आता यानंतर आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे, बरोबर. आपण छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं, बरोबर. ते संपूर्ण किती आलं होतं आपलं 9.5 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, 9.5 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर किती येतं 9 इंच. 9 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे, बरोबर. तर बघा मग 9 इंचावरती एक मार्किंग केलं आणि खाली सुद्धा सेम 9 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर बाहीची उंची 4 इंच आहे, ठीक आहे. चारच्या निम्मा किती येतं 2 इंच, तर 2 इंच ही आपली कॅप हाईट येणार आहे, बरोबर. दोन्ही साईडला 2-2 इंच कॅप हाईट टाकून घेतलेली आहे आणि तिथे पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. तर बघा मग 5.5 इंच दंडघेर प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे आणि बघा या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. आता इथून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 1 इंचावरती मार्किंग केल्यानंतर बघा या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. मध्यापासून सरळ वरती लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्या लाईनीचे 3 समान भाग येतील असे भाग करून घ्यायचे आहेत, बघा या पद्धतीने. आणि त्या 3 पॉईंटमधून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत.
तर बघा मग या पद्धतीने मुंड्याचे शेप देऊन घेतलेले आहेत, ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. तर कटोरी वाढवण्यासाठी इथे मी प्लेन पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही जी कटोरी मिळालेली आहे ती कटोरी ठेवून आहे तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा मग इथे पहिल्यांदा सरळ लाईन ड्रॉ करून घेतली आणि कटोरी ठेवून व्यवस्थित कटोरी ड्रॉ करून घेणार आहे. तर बघा मग आहे तसं शेप इथे मी ड्रॉ करून घेत आहे. तर बघा आपल्याला हा जो भाग आहे तो पाव ते अर्धा इंच वाढवायचा आहे, आलं लक्षात. पण ज्या वेळेस तुम्ही हा भाग अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग इथून बघा इथपर्यंत पाव ते अर्धा इंच वाढवायचा आहे, बरोबर. किंवा ज्यावेळेस तुम्ही हा भाग अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग वाढवून घ्यायचा आहे. आणि कटोरी बघा आपण इथून पाव ते अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. तुम्ही टीप मारताना किती इंचावरती टीप मारत आहात त्यानुसार तुम्हाला इथे पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. इथून बघा खाली पाव इंच येईल इथपर्यंत घ्यायचं आहे आणि इथून बघा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा मग इथे 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तिथे पट्टीने सरळ लाईन ड्रॉ करायची आहे आणि या पद्धतीने ही लाईन जोडून घ्यायची आहे. आता ही जी लाईन आहे त्या लाईनीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा मग टेप या पद्धतीने ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे आणि तिथून खाली सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता हे जे 1 इंच घेतलेलं आहे तेच 1 इंच इथे मी घेतलेलं आहे आणि बघा मग इथून पाव इंच खाली घेतलं आणि हे जे 2 पॉईंट आहेत एकमेकाला व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला डाचरुंदी टाकायची आहे, बरोबर. तर डाचरुंदी कशी टाकायची, तर आपण जे इथे 1 इंच घेतलेलं आहे तेच 1 इंच आपल्याला दोन्ही साईडला घ्यायचं आहे, आलं लक्षात. तर बघा ह्या साईडला 1 इंच आणि ह्या साईडला 1 इंच घेतलेला आहे आणि हे सुद्धा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते. तर बघा आपण या पद्धतीने टक्स टाकत असतो, बरोबर. टक्स टाकल्यानंतर एक भाग वरती आणि एक भाग खाली येत असतो, बरोबर, तरीसुद्धा काही फरक पडत नाही. तर बघा या पद्धतीने इथे मी पिन लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदीच सरळ आपला हा भाग आलेला आहे, ठीक आहे. तर बघा या पद्धतीने आपली कटोरी येणार आहे. तर बघा हा आपला फ्रंट नेक आहे, बरोबर. फ्रंट नेकपेक्षा अर्धा इंच कटोरी जास्त असते, तर इथे सुद्धा बघा अर्धा इंच कटोरी जास्त आलेली आहे. तर बघा मग हे आपलं फ्रंट नेकचं कटिंग आहे, त्याचबरोबर आपण बॅक नेकचं सुद्धा कटिंग केलेलं आहे आणि बाहीचं सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे, बरोबर. तर बघा मग अगदी स्टेप बाय स्टेप आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग इथे केलेलं आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतात. असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा. पुन्हा भेटूया असेच एका छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.